पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, पंढरीचे भूत मोठे. बहुखेचरीचे रान, तेथे जाता वेडे होय मन, पंढरीचे भूत मोठे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एस टी साहित्य रसिक ग्रुपसह आम्ही सर्वजण अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला पंढरपुरामध्ये आलो आहोत.
मान्य शिवदे साहेब, आगार व्यवस्थापक, भुसावळ आगार यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रातील एस टीचा कर्मचारी साहित्य रसिक ग्रुप सांगोला पंढरपूर येथे काव्य संमेलनासाठी जमलो आहोत आणि त्यानिमित्ताने पंढरपूर येथे येऊन श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्याचा मोह आवरता आला नाही, म्हणून आम्ही सर्व एस टी साहित्य रसिक ग्रुप सर्व परिवार पंढरपुरामध्ये श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. आपण बघू शकता, सर्वजण सोबत आहोत आणि येथे आल्यानंतर अगदी आनंद झाला. आजी आनंदुरे, आजी आनंदुरे, सभाई अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आम्ही सर्वजण आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत आणि सर्वांनी सोबत दर्शन घेतलं. पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. तुका म्हणे पेठ, तुका म्हणे पेठ, भूमीवरी हे वैकुंठ. आणि या वैकुंठामध्ये येण्याचा योग राज्यस्तरीय एस टीचे काव्य संमेलन दोन हजार पंचवीस या निमित्ताने आलेला आहे. आणि विठाई माऊलीला एकच प्रार्थना आहे, तू विटेवरे सकये बाई हो करी कृपा, माझे मन लाग तुझ्या पायी हो करी कृपा, तू सावळे सुंदरी हो करी कृपा, लावण्य मनोहरी करी कृपा. शेवटी मला असं वाटतं, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. धन्यवाद. जय हरी.